भाजप सदस्य नोंदणी अभियानात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचा सोलापूर शहरात प्रथम तर पुणे विभागात चौथा क्रमांक आला आहे.
भारतीय जनता पार्टीनं दिलेल्या मुदतीपूर्वीच भाजप सदस्य नोंदणीची उद्दिष्टपूर्ती करणाऱ्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्यकारी अधिकारी रवींद्र चव्हाण यांनी विशेष अभिनंदन केलं. भाजप सदस्य नोंदणी अभियानात सोलापूर शहर मध्य मतदारसंघाचा सोलापूर शहरात प्रथम तर पुणे विभागात चौथा क्रमांक आला आहे. भाजपची पश्चिम महाराष्ट्र संघटन पर्व कार्यशाळा रविवारी पुणे इथं झाली. या कार्यशाळेप्रसंगी पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक वेगानं आणि सर्वाधिक चांगली सदस्यता करणाऱ्या पहिल्या 5 विधानसभांचा सत्कार आणि अभिनंदन करण्यात आलं. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघानं भाजप सदस्यता नोंदणी अभियानात पश्चिम महाराष्ट्रात पहिल्या 5 विधानसभा मतदारसंघात येण्याचा मान पटकावला. या अभियानात सोलापूर शहर मध्य मतदारसंघ सोलापूर शहरात प्रथम तर पुणे विभागात चौथा आला. त्याबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांचा भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विशेष अभिनंदन करून त्यांचा सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, प्रदेश महामंत्री राजेश पांडे, महामंत्री आमदार विक्रांत पाटील, सोलापूर जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की, आमची विधानसभा निवडणूक झाली आहे. आता आगामी निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. प्रत्येक बूथ स्तरावर 50 प्राथमिक सदस्य नोंदणी करून 3 सक्रिय सदस्यता अर्ज भरून घेणं बंधनकारक आहे. ज्यांनी भाजप सदस्य नोंदणी उद्दिष्ट पूर्ण केलं आहे त्यांनीच आगामी निवडणुकीसाठी इच्छुक म्हणून तिकीट मागणीसाठी यावं, अन्य इच्छुकांचा विचार केला जाणार नाही, असंही प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.